हाय, हॅलो, नमस्कार. कशात तुम्ही सगळे? आनंदात? आम्ही पण आनंदात. आज तुम्हाला फ्लावरची भाजी करून दाखवणार आहे. त्यासाठी सगळ्या भाज्या मी स्वच्छ धुवून घेतल्यात आणि परत आता पाण्यात एकदा काढते, ह्या नितळायला ठेवते ताटामध्ये. सगळं सगळं धुवून घेतलं. अगदी तमालपत्र पण धुवून घेतलेलं आहे, त्याच्यावर पण धूळ बसलेलीच असते. जर तुम्हाला धुवायचं नसेल तर तुम्ही ओल्या फडक्याने पुसून पण घेऊ शकता, पण असंच घालायचं नाही, त्याच्यावर धूळ असतेच. आता ह्या सगळ्या भाज्या एका ताटामध्ये काढून घेते आणि फ्लावरचे असे तुरे काढून घेतले, वेगवेगळे तुरे होतातच लगेच असे. आणि त्यातल्या आळ्या पण काढल्यात बाजूला. आळ्या असतात फ्लावरमध्ये, किती नाही म्हटलं तरी बारीक आळ्या असतात. त्यामुळे फ्लावर आता मी हळद आणि मीठ घालून गरम पाण्यात काढून घेणार आहे. सर्व भाज्या मी पाण्यातून काढून घेतलेल्या आहेत. आणि फ्लावरच्या भाजीचं एक सांगते की तुम्हाला टोमॅटो तर आपण घालतो, त्याशिवाय फ्लावरच्या भाजीला चवच नसते. गरम मसाल्यामध्ये एक फ्लावरची भाजी करताना त्याच्यामध्ये 2 तरी लवंग घालायच्या. लवंगचा एकतर वास सुगंधी फ्लावरला लागतो आणि फ्लावरचा उग्र वास निघून जातो आणि चव पण छान येते. लवंग घालायचीच, आवर्जून घाला तुम्ही फ्लावरच्या भाजीमध्ये लवंग. आणि जेवताना काढून टाका बाजूला. जर मुलांना देत असाल तर त्यांना देताना भाजीत लवंग आहे का आधी बघत जावा, नंतर त्यांना भाजी खाऊ घालत जावा. आणि इकडे मी हळद आणि मिठाचं पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. तर गरम झालं की त्याच्यामध्ये मी फ्लावर घालणार आहे. गरम मसाल्यामध्ये मी शहाजिरे, 4 काळी मिरी, एक थोडासा दालचिनीचा तुकडा आणि तमालपत्र आणि 2 लवंग घेतलेला आहे. आणखी तुमच्याकडे जे उपलब्ध असतील ते गरम मसाले तुम्ही घालू शकता. शहाजिऱ्याच्या ऐवजी तुम्ही साधे आपले रोजचे जिरे असतात ना ते घातले तरी चालेल, चव काही बदलत नाही. मला ना आता चक्री फूल भेटलं फ्रीजमध्ये, त्यामुळे चक्री फुलाची एकच पाकळी मी घेते. त्याला वास खूप असतो. जर तुम्हाला जास्त पाहिजे असेल, जास्त मसाल्यांचा वास आवडत असेल तर जास्त असं पण एक फूल पण घालू शकता. पण मला असं वाटतं की पाव किलो फ्लावरला वास होतो तेवढे मसाले. पाण्याला उकळी आलेली आहे. मी गॅस करते बंद आणि हे सगळे फ्लावरचे तुरे आहेत ते या पाण्यात घालून ठेवते. हळद आणि मीठ घातलेलं आहे.
काय बारीक आळी वगैरे असते तर मरून जाईल याच्यामध्ये. मला तर खूप भीती वाटते आळ्यांची वगैरे, कारण एकदा आपल्या पोटात गेलं तर आपण काही करू शकत नाही. त्यापेक्षा आपण पहिले आपली काळजी घेतली पाहिजे की जेणेकरून आपल्याला आजारांना सामोरं जायची वेळ नाही आली पाहिजे किंवा आपल्या कुटुंबाला, आपल्याला. म्हणून आहाराची आणि सगळ्याच गोष्टीची आपण काळजी घेतली पाहिजे, जेणेकरून आपण बाहेर जातो तेव्हा रोड क्रॉस करताना, ड्रायव्हिंग करताना या सगळ्या गोष्टीची आपण काळजी घेतली पाहिजे की जेणेकरून आपण सुरक्षित चांगलं जीवन आपण पण जगू शकतो आणि दुसरे माणसं पण जगू शकतात, की आपल्यामुळे दुसऱ्यांना पण त्रास नाही आणि आपल्याला पण त्रास नाही. हे पाण्यामध्ये बुडून राहू दे तोपर्यंत बुडतात ते बुडून राहू दे तोपर्यंत एक 5 मिनिटासाठी ठेवून देते. तोपर्यंत मी कांदा वगैरे कट करून घेते. कांदा आणि टोमॅटो. कांद्याचा हा पाठचा भाग कठीण असतो, तो काढून टाकायचा. कांदा उभा चिरणार आहे मी, तुम्हाला जर चौकोनी पाहिजे असेल तर चौकोनी पण चिरू शकता तुम्ही. मी लोखंडी कढईमध्ये भाजी करणार आहे, त्यासाठी मी घासून घेतलेली आहे. कधी पण आपल्याला लोखंडाच्या कढईमध्ये किंवा तव्यामध्ये काय करायचं असेल तर स्वच्छ घासूनच घ्यायची, मगच आपण भाजीसाठी किंवा भाकरी चपातीसाठी तवा किंवा कढई वापरू शकतो. मी आता ही कढई घासून घेतली, तुम्ही बघू शकता ओली ओली आहे. कढई तापायला ठेवले तोपर्यंत फ्लावर काढून घेऊया. तुम्ही चाळणीत पण नितळायला ठेवू शकता. तेल तापलेलं आहे, त्याच्यामुळे सगळे खडे मसाले घालून घ्यायचे. तर घालायचे आपल्याला कांदा, लसूण आलं पण घालायचंय. लसूण आलं घातल्यावर थोडं परतून घ्यायचंय. घालायचं कढीपत्ता, टोमॅटो घालायचा. टोमॅटो तुम्ही जास्त पण घालू शकता, टोमॅटोमुळे चव छान येते. जो टोमॅटोचा जो आंबटपणा असतो तो फ्लावरच्या भाजीमध्ये जास्त चविष्ट लागतो. टोमॅटो घातल्याशिवाय फ्लावरच्या भाजीला चवच नसते काय. कोथिंबीर घालायची.
कोथिंबीर तेलामध्ये घालायची, चव चांगली येते आणि ह्याच्यामुळे पण येते. लसूण आलं पण घालायचं किसून, त्याच्यामुळे पण तेलामध्येच घालायचं म्हणजे चव छान. आता घालायचे आपल्याला हळद. हळद अर्धा चमचा घालते. गरम मसाला घालते. तुम्ही गरम मसाला पण घाला आणि किचन किंग मसाला पण घाला. किचन किंग मसाला स्पेशल असतो ह्याच्यासाठी, फ्लावरच्या भाजीसाठी. लाल मिरची पावडर टाकलेली आहे. मीठ घालते, चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता हे सगळं आपल्याला परतून घ्यायचं आहे छान. त्याच्यामध्ये घालायचं फ्लावर. मसाले चांगले परतून घेतलेत. आता फ्लावर घालायचं याच्यामध्ये. फ्लावर घातल्यावर पण जरा थोडा गॅस मोठा करायचा, मगच भाजी परतायची, त्यामुळे भाजीला चव छान येते. हे माझ्या आजीची टिप्स आहे. आजी स्वयंपाक करायची तेव्हा मी खेळता खेळता कधी पाणी प्यायला आली तर आजी चुलीवरच स्वयंपाक करायची, अशी ती भाजी परतायची, त्यावरती ना असं जाळ झालेला दिसायचा भाजीच्या वरती. मग मी आजीला विचारायची, आजी असं जाळ का दिसतो गं तू भाजीवरती पातेल्यात घेऊन असं हलवतेस ते? तर ती म्हटली, हा तसंच स्वयंपाक करायचा असतो, सगळे तसंच करतात. माझी आई पण तशीच करायची, माझी आजी पण तशीच करायची, पण का करायची त्याच्या पाठीमागे कारण काय असं मी विचारलं तर ती म्हटली भाजीला चव छान येते त्याच्यामुळे. माझ्या आजीचं खूप पथ्य पाणी असायचं, तिला वात होता त्यामुळे ती खूप पथ्य पाणी पाळायची. वरती पाणी ठेवते आता मी, म्हणजे वाफेवर फ्लावर शिजल. फ्लावर 5-6 मिनटं होऊन गेलेली आहेत. भाजी चेक करूया शिजले का. जर शिजली नसेल तर आणखीन 1-2 मिनटं ठेवायची शिजण्यासाठी. तुम्ही बघू शकता शिजलाय फ्लावर. आता त्याच्यामध्ये मी शेंगदाण्याचा कूट घालते. मी एक आठवडाभरासाठी तर शेंगदाण्याचा कूट करूनच ठेवते, मला लागतोच भाजीमध्ये घालण्यासाठी. शेंगदाण्याचा कूट घातलाय 2 चमचे. आता मखाणे घालायचे आपल्याला, थोडेसेच घातले, एक अर्धी वाटी घातले. आता हे छान परतून घ्यायचं.
एक 5 सेकंदासाठी पुरतं ठेवायचं, नंतर गॅस बंद करायचा. भाजी तर तयार झालेली आहे फ्लावरची भाजी. तुम्ही दुपारच्या जेवणात, संध्याकाळच्या जेवणात पण फ्लावरची भाजी खाऊ शकता. डब्याला पण अशी भाजी करून नेऊ शकता. खूप छान भाजी लागते ही. थोडी तिखट पण असते, त्यामुळे चांगली लागते. तर गॅस बंद करते मी आणि ही भाजी आता मी दुसऱ्या पातेल्यात काढून ठेवते, कारण लोखंडाच्या भांड्यात कोणताही भाजी किंवा कोणताही पदार्थ केला तर लगेच दुसऱ्या भांड्यामध्ये काढून ठेवायचा, नाहीतर तो काळा पडतो. मी आता काढूनच ठेवते. फ्लावरची भाजी आपली छान तयार झालेली आहे. वरून घातले कोथिंबीर. तुम्हाला जर ही फ्लावरची भाजी आणि काही काही गोष्टी मी जे करते फ्लावरची भाजी करताना रोज आम्ही करतो तेव्हा असेच करते, फक्त मखाने नसतात त्याच्यामध्ये, आज मी केलेले आहेत ते कधीतरी असतात. जर तुम्हाला ही फ्लावरची भाजी आवडली असेल रेसिपी तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा आणि बाय. काळजी घ्या.